विद्यार्थ्यांना शैक्षणिक ज्ञानाबरोबरच भावी जीवनात चांगली नोकरी मिळावी व त्याचे जीवन सुकर व्हावे या हेतूने प्रेरित होऊन आदर्श पॅटर्न कार्यरत व्हावे आणि यामुळे आदर्श कॉलेज ऑफ फार्मसी आज नावलौकिकास आले आहे. इथे घेतलेले ज्ञान यशस्वी जीवनास पूरक आहे, हेच आजपर्यंतच्या निकालावरून स्पष्ट होते, असे प्रतिपादन राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट vaibhav patil यांनी केले. आदर्श कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये बी फार्मसी विद्यार्थ्यांच्या आयोजित पालक स्नेह मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर निरंजन महाजन होते. पुढे बोलताना ॲडव्होकेट vaibhav patil म्हणाले की, गुणवत्तापूर्ण शिक्षण, अभ्यासक्रम पूर्ण करणे, विविध विषयांवर व्याख्याने, परिसंवाद, कार्यशाळा यामुळे सर्वांगीण प्रगती होते आणि हाच आदर्श पॅटर्न आम्ही राबवत आहोत. या महाविद्यालयातून उत्तीर्ण झालेले अनेक विद्यार्थी विविध औषध कंपनीमध्ये चांगल्या पदावरती कार्यरत आहेत, याचा आम्हा सगळ्यांना अभिमान आहे. अशीच गुणवत्ता आपल्या पाल्याने टिकवावी ही अपेक्षा आहे. प्राचार्य डॉक्टर निरंजन महाजन यांनी पालकांचे स्वागत करून अशा मेळाव्याची गरज स्पष्ट केली. प्राध्यापक डॉक्टर प्रवीण होनमाने यांनी संपूर्ण वर्षभर कॉलेजमध्ये राबवण्यात येत असलेल्या उपक्रमाची माहिती पालकांना दिली.